राज्य परिवहन विभागाकडील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ करावी तसंच महागाई भत्ता मिळावा अशा मागण्या शासनाकडे कराव्यात असे महत्त्वपूर्ण ठराव राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेच्या बैठकीत करण्यात आले. यावेळी पन्हाळा नगरपालिकेच्या निवडणुकीत बिनविरोध विजय झाल्याबद्दल या संघटनेचे कार्याध्यक्ष आणि एसटीचे सेवानिवृत्त कर्मचारी रामानंद गोसावी यांचा सत्कार करण्यात आला.
राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेच्या कोल्हापूर विभागाची बैठक कोल्हापुरातील टेंबे रोड इथल्या शेतकरी कामगार पक्षाच्या शहर कार्यालयात पार पडली. देशात सुमारे 80 लाख असंघटित कर्मचारी आहेत. यात राज्य परिवहन विभागातील निवृत्त कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सध्या 3 ते 4 हजार रुपये इतकीच पेन्शन मिळते. त्यात वाढ करून ही पेन्शन किमान 7,500 रुपये इतकी मिळावी, तसंच महागाई भत्त्यामध्ये वाढ करावी अशा मागण्या शासनाकडे कराव्यात असे महत्त्वपूर्ण ठराव या बैठकीत करण्यात आले. यावेळी राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेचे कार्याध्यक्ष आणि सेवानिवृत्त कर्मचारी रामानंद गोसावी यांची पन्हाळा नगरपालिकेच्या नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी या संघटनेचे जिल्हाध्यक्ष कमलाकर रोटे, सचिव बाबा कोकणे, संघटक रवी जाधव, शिवराम पाटील, रमेश थोरवत यांच्यासह राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.